Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच आलेली सर्वात महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत, जी जिल्हा न्यायालय 2023 भरती संदर्भात आहे. ही नोटीस आत्ताच बॉम्बे हायकोर्टच्या वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ह्या नोटीसमध्ये काय आहे ते तुम्ही समजून घ्या. It is hereby informed to all concerned that in view of direction of the Honorable Supreme Court dated 17/5/2024, in the special leave to appeal C number 11351/2024, High Court of Bombay has directed to maintain the status quo as on today pertaining to central recruitment process 2023 initiate to fill up the vacant post of stenographer grade 3, junior clerk and peon hamal in various districts courts in the state of Maharashtra till further order. म्हणजेच आपली जी भरती होती ती त्याची स्थिती जैसे ते तसे ठेवण्याचे आदेश सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत. म्हणजेच त्याला आपण पुढील आदेश येईपर्यंत स्थगिती असे आपण म्हणू शकतो. उद्या होणाऱ्या परीक्षासुद्धा त्या ठिकाणी होणार नाहीत. सध्या तरी स्टे हा एक महिना, 2 महिना किंवा 3 महिने किंवा अजून किती काळ लागतील ह्याचे उत्तर कोणाकडेही नाही. त्याला कितीही वेळ लागू शकतो. पुढील निर्णय होईपर्यंत भरती ही स्थगित करण्यात आलेली आहे. ही भरती रद्द करण्यात आलेली नाही, याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. उद्या सकाळी ज्यांचा लघुलेखनाचा पेपर होता, त्यांनी वेळोवेळी त्या त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर तुम्ही चेक करत राहा. तसेच त्यांच्या हेल्पलाईन नंबरवर सुद्धा तुम्ही उद्या सकाळी कॉन्टॅक्ट करू शकता. अशाच प्रकारच्या जिल्हा न्यायालयाच्या भरतीच्या प्रत्येक अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.